नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्या समोर सादर करत आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. चला तर मग बघूया आजच्या इम्पॉर्टंट न्यूज. म्हाडा भरती प्रक्रियेत गैरप्रकार झाल्याचं दिसून आलेलं आहे. आरोग्य विभाग भरती परीक्षा प्रश्नपत्रिका फुटीचे प्रकरण ताजच असताना पुणे पोलिसाच्या सायबर गुन्हे शाखेने महाराष्ट्र गृहनिर्माण क्षेत्र विकास प्राधिकरण परीक्षेतील गैरव्यवहार रविवारी उघडकीस आणल्याचा एक प्रकारे समजण्यात येते आणि त्याच्यामुळे म्हाडाच्या ज्या आहेत ते सर्व परीक्षा ज्या आहेत त्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. भरती परीक्षेच्या कामाचे कंत्राट मिळालेले जी ए सॉफ्टवेअर टेक्नॉलॉजीज या कंपनीनेच पेपर फुटीचा प्रयत्न केल्याचं उघड आलंय आणि त्याच्यानंतर म्हाडा स्वतःच परीक्षा स्वतःच घेणार असं गृहनिर्माण मंत्री यांनी स्पष्टीकरण आपल्याला दिलंय. म्हाडा यापुढे बाहेरच्या संस्था आणि कंत्राटदाराऐवजी स्वतःच परीक्षा घेईल हे स्पष्ट करत राज्य शासनाने स्वतःच परीक्षा घेण्याचे धोरण राबवण्याची गरज आहे असं देखील गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी परीक्षेच्या गैरवर्गाच्या गैरप्रकाराच्या पार्श्वभूमीवर त्यांनी आपलं मत व्यक्त केलं. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, प्रस्तावित वाढवण बंदराबाबत केंद्राचं एक पाऊल पुढं, पर्यावरण प्राधिकरणावर अधिकारी नेमणुकीबाबतची अधिसूचना त्यांची मागं झालेली आहे. आता हे जे वाढवण बंदराच्या उभारणीला चालना देण्यासाठी केंद्र सरकारने प्राधिकरणमध्ये केलेले बदल मागं घेतल्याने संघर्ष समिती जी आहे ती समाधान व्यक्त करत आहे. केंद्र सरकारने बंदर उभारणीचा चंग बांधला असला असताना त्यासाठी विविध मार्ग अवलंबले जात असताना प्राधिकरणाचा निर्णय मागं करणं हे दिलासादायक बाब आहे की डहाणू तालुक्याच्या पर्यावरण रक्षण आणि संवर्धनासाठी, डहाणू तालुका कुठे आहे तो पालघरमध्ये, तर सर्वोच्च न्यायालयाच्या सूचनेनुसार स्थापन केलेला डहाणू तालुका पर्यावरण संरक्षक प्राधिकरणाच्या अध्यक्षपदी निवृत्त न्यायमूर्ती ऐवजी प्रशासकीय अधिकाऱ्याची नेमणूक करण्याची अधिसूचना केंद्र सरकारने अचानक मागे घेतली आहे. डहाणू येथे औष्णिक ऊर्जा प्रकल्प सुरू झाल्यानंतर पर्यावरण संरक्षणाबाबत सर्वोच्च न्यायालयाने सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका जी आहे ती दाखल करण्यात आली होती आणि त्याच्या पार्श्वभूमीवर हे केंद्राचे पाऊल आपल्याला दिसते. संकटग्रस्त बँकातील ठेवीदारांचे तेराशे कोटी रुपये परत, एक लाखाहून अधिक खातेदारांना लाभ. बँका आर्थिक संकटात सापडल्याने ठेवी परत मिळणे दुरापास्त झालेल्या सुमारे एक लाखाहून अधिक ठेवीदारांना तेराशे कोटी रुपये परत करण्यात आले आहेत. बँकांना पैसे अडकलेल्या अशा आणखी तीन लाख ठेवीदारांना त्यांच्या ठेवी लवकरच परत मिळणार आहेत अशी माहिती नरेंद्र मोदींनी दिली आहे. केंद्र सरकारने ऑगस्टमध्ये ठेवी विमा पतहमी योजना, ओके, यालाच क्रेडिट रेटिंग च्या पद्धतीने एजन्सी असते, इन्शुरन्सच्या पद्धतीने जी एजन्सी असते त्या पद्धतीने ठेवी विमा आणि पतहमी मंडळ एक असतं, त्याच्यामध्ये कायद्यात दुरुस्ती करण्यात आली आणि त्यानुसार खातेदारांना विमा संरक्षित ठेवी रक्कम देय, ओके, क्रेडिट डिफॉल्ट स्वॅप आपण म्हणू शकतो, ती विमा संरक्षित ठेवीची रक्कम देय झाल्यानंतर नऊ एकोणीस दिवसाच्या आत मिळण्याची तरतूद जी आहे त्या विम्याद्वारे केली जात आहे. ओके, आणि ठेवीदारांना ठेवी विमा कवचातून मिळण्यासाठी विमा कायद्यात बदल करून पाच पट वाढ करून पाच लाखापर्यंत ठेवींना आता विमा सुरक्षा जी आहे ती मिळणार आहे.
आधी जे होते की एक प्रकारे एक लाखापर्यंत ठेवीला संरक्षण होतं, पाच लाखापर्यंत ते वाढवलेले आहेत आणि ऑब्व्हियसली त्याच्यामुळे गोरगरीब सर्वसामान्य जनतेला जो आहे तो दिलासा मिळणार आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, युक्रेनवर आक्रमण केल्यास रशियाची आर्थिक नाकेबंदी करू असं बायडन यांनी प्रतिपादन केलं की रशियाने युक्रेनवर आक्रमण केल्यास रशियाला मोठी किंमत मोजावी लागेल, आर्थिक आघाडीवर अनेक दुष्परिणाम सहन करावे लागतील असा इशारा व्लादिमीर पुतीनला अमेरिकेच्या राष्ट्रपतींनी दिलेला आहे. अमेरिकेतील काही राज्यांना वादळाचा मोठा फटका बसला या संबंधित माहिती दिल्यानंतर बायडन यांनी पुतीन यांच्याशी झालेल्या चर्चेबाबत पत्रकाराबाबत सांगितलं. आणि जी सेवन देशाच्या परराष्ट्र मंत्र्यांनीही लिव्हरपूल बैठकीनंतर रशियाला हाच संदेश दिलेला आपल्याला दिसतो. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की सहा बँकाचं राष्ट्रीयकरण आणि नाबार्डची कशा पद्धतीने स्थापना झाली, की आपल्याला माहिती आहे की राष्ट्रीयकरण करण्यात आलं ते इंदिरा गांधींच्या काळामध्ये. ते चौदा जानेवारी एकोणीसशे ऐंशी ला उरलेल्या सहा बँकेचं, अगोदर कधी केलं होतं की एकोणीसशे एकोणसत्तर ला चौदा बँकाचं राष्ट्रीयकरण केलं होतं. चौदा जानेवारी एकोणीसशे ऐंशी ला आर व्यंकटरामन हे अर्थमंत्री भारताचे झाले होते. रामासामी व्यंकटरामन यांच्याच काळात रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर I जी पटेल यांनी पंतप्रधान गांधी यांना अजून काही मोठ्या व्यापारी बँकेचं राष्ट्रीयकरण करण्याचा सल्ला दिला. एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये पन्नास कोटी रुपयापेक्षा अधिक ठेवी असणाऱ्या बँकेचं राष्ट्रीयकरण करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रघुनाथ रेड्डी यांनी आंध्र प्रदेशची आंध्र बँकेची राष्ट्रीयकरण करण्याचा आग्रह धरला होता, परंतु त्यावेळी आंध्रा बँकेच्या ठेवी पन्नास कोटीपेक्षा कमीच होत्या. राष्ट्रीयकरणाच्या पहिल्या यादीत त्यांच्या नावाचा समावेश करण्यात आला नव्हता. अशा अनेक पुढील बँकी अकरा वर्षे मोठ्या झाल्याने त्यांचे राष्ट्रीयकरण दुसऱ्या टप्प्याचा सल्ला खुद्द रिझर्व्ह बँकेचे तत्कालीन गव्हर्नर जे होते त्यांनी पंतप्रधानांना दिला. एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये चौदा बँकेच्या राष्ट्रीयकरण वेळी रिझर्व्ह बँकेला अजिबात या गोष्टीवर विश्वास नव्हता. त्यावेळी सरकारला टोकाच्या विरोधाला सामोरे जावं लागलेलं होतं. एकोणीसशे ऐंशी मध्ये रिझर्व्ह बँकेनेच हा प्रस्ताव पुढे आणला आणि त्यास कोणीही विरोध केला नाही. पंधरा एप्रिल एकोणीसशे ऐंशी मध्ये राष्ट्रपती नीलम संजीव रेड्डी यांच्या स्वाक्षऱ्याने दुसऱ्या टप्प्यातील सहा व्यापारी बँकाचं जे आहे ते राष्ट्रीयकरण करण्यात आलं. त्याच्या सहा बँकामध्ये Andhra bank, corporation bank, new bank of India, oriental bank of commerce आणि पंजाब सिंध बँक, विजया बँक या बँकेचा त्याच्यामध्ये समावेश होता. यावेळी निकष होता की या ठेवीचा जवळजवळ दोनशे कोटी रुपये याच्यामध्ये ठेवण्यात आलेले आहेत. आधीच्या एकोणीसशे एकोणसत्तरच्या राष्ट्रीयकरणाप्रमाणे यावेळीही सरकारकडून तोच विशद उद्देश होता. पूर्वीप्रमाणे Indian chamber of commerce FICCI या संघटनेने टीका केली की कर्मचाऱ्याचे स्वागत केले, या सर्व गोष्टी पूर्वीप्रमाणे घडल्या असल्या तरी यावेळचे राष्ट्रीयकरण अत्यंत शांत पाडलेले आहे, शांतपणे पार पाडलेले आहे. अशी एक प्रकारे एकोणीसशे ऐंशीचं जे आहे ते राष्ट्रीयकरण बँकेचं झालं.
त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण बघू शकतो की एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये सत्तापालट झाल्यानंतर नंतर डबल इंदिरा गांधी जे आहेत ते निवडणूक लढून आल्या. हा पॉलिटिकल अँगल याच्यामध्ये एक्सप्लेन केलाय. त्याच्यानंतर इंदिरा गांधी पुनश्च सत्तेवर जेव्हा एकोणीसशे ऐंशी ला आल्या, राष्ट्रीयकरण प्लस राष्ट्रीय बँक जे National Bank for Agriculture and Rural Development नाबार्डच्या स्थापनेविषयी जानेवारी एकोणीसशे ऐंशी संबंधित विधेयकाचा एक मसुदा समोर आला. या समितीने सुचवल्याप्रमाणे नाबार्डची संयुक्त मालकी ही केंद्र सरकार आणि रिझर्व्ह बँक यांच्याकडे राहणार होती. तसेच रिझर्व्ह बँकेला नाबार्डवर संचालनात्मक नियंत्रण ठेवता यावे म्हणून समितीने सुचवल्याप्रमाणे रिझर्व्ह बँकचा एक डेप्युटी गव्हर्नरला नाबार्डच्या अध्यक्षपदी नेमण्यात निश्चित केले. आणि एप्रिल एकोणीसशे ऐंशी ला विधेयक तयार झालं आणि त्यामध्ये नाबार्डच्या अध्यक्षा व्यतिरिक्त तीन संचालक नेमण्याचा अधिकार रिझर्व्ह बँकेस मिळाला. समितीचा अंतिम अहवाल एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये प्राप्त झाल्यानंतर रिझर्व्ह बँकेने प्रत्यक्ष कामाला सुरुवात केली. प्रथम शंभर कोटी भागभांडवलासह सुरू करण्यात येणाऱ्या संस्थेत पन्नास टक्के रिझर्व्ह बँकेचं भांडवल होतं आणि बारा जुलै एकोणीसशे ब्याऐंशी रोजी अस्तित्वात आलेल्या नाबार्डचे पहिले अध्यक्ष होते रिझर्व्ह बँकेचे डेप्युटी गव्हर्नर आणि त्यांना नाबार्ड स्थापनेचा आराखडा तयार करण्यात दोन वर्ष मेहनत घेतली. अशा रामकृष्ण यांची नेमणूक झाली. गव्हर्नर I जी पटेल यांच्या प्रदीर्घ कारकिर्दीतील नाबार्डची स्थापना ही सर्वात मोठी महत्वाची घटना आहे. नाबार्डच्या स्थापनेनंतर केवळ दोन महिन्यातच पंधरा सप्टेंबर एकोणीसशे ब्याऐंशी रोजी आय जी पटेल निवृत्त झाले आणि त्यांच्या जागी मनमोहन सिंग यांची नेमणूक झाली. अशा पद्धतीने हे अर्थशास्त्राचं एक आर्टिकल ज्याच्यामध्ये राष्ट्रीयकरण बँकेचं कसं झालं, कंटिन्युएशन सिरीज येते मंडेला, तर त्या पद्धतीने राष्ट्रीयकरण बँकेचं कसं झालं आणि नाबार्डची स्थापना कशी झाली हे आपण याच्यातून बघितलं. अजून आपण नाबार्डच्या माहितीमध्ये ऍडिशनल माहिती घेऊया. आता ही जी आहे ही एक डेव्हलपमेंट बँक या क्रायटेरियामधली एक बँक आहे. नाबार्ड जी आहे एक डेव्हलपमेंट बँक आहे आणि रुरल सेक्टरला ग्रोथ प्रमोट करण्यासाठी ही मेनली याचा उद्देश रुरल सेक्टरमध्ये ग्रोथ प्रमोट करणं आहे. आणि ही एक अपेक्स किंग इन्स्टिट्यूशन किंवा फायनान्शियल इन्स्टिट्यूशन म्हणता येतं. ही एक अपेक्स इन्स्टिट्यूशन आहे. कशासाठी? To finance credit to the agriculture, to finance agriculture साठी पण आणि रुरल डेव्हलपमेंटसाठी पण एक अपेक्स इन्स्टिट्यूशन मध्ये नाबार्ड गणली जाते. आणि आताच आपण जसं बघितलं की एक स्टॅच्युटरी बॉडी आहे. स्टॅच्युटरी बॉडी म्हणजे ऍक्टनी पास झालेली आहे आणि ऍक्ट कोणता आहे? National Bank of Agriculture, National Bank for Agriculture and Rural Development Act एकोणीसशे एक्क्याऐंशीचा. ही जी बँक आहे एक प्रकारे रिफायनान्स सपोर्ट रुरल इन्फ्रास्ट्रक्चरसाठी देणं, डिस्ट्रिक्ट लेवलला क्रेडिट प्लॅन देणं, ओके, अशा पद्धतीचे काम देखील नाबार्ड करते. तशाच पद्धतीने cooperative bank, regional rural bank, cooperative banks.
आणि आर आर बी ला सुपरवाइज करण्याचं काम देखील नाबार्ड करते. तशा पद्धतीने training development program, training development जे ॲग्रिकल्चर संबंधीचे ट्रेनिंग आणि डेव्हलपमेंट प्रोग्राम्स आहेत त्यांना एक प्रकारे प्रॅक्टिकल कृषी कशा पद्धतीने, म्हणजे एक प्रकारे ॲग्रिकल्चर ॲडव्हान्स लेवल कशा पद्धतीने उपयोग ॲग्रिकल्चरमध्ये होण्यासाठी वेगवेगळे स्किल सेट शेतकऱ्यांना प्रोव्हाइड करणं याच्यामध्ये पण नाबार्डची मोठी भूमिका आहे. रिसर्च आणि ओरिएंटेशन ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये जास्तीत जास्त आणणं हे पण एक प्रकारे डेव्हलपमेंटचं उद्दिष्ट नाबार्डचं आहे. आणि याच्यामध्ये आपण बघितलंच की एक प्रकारे नाबार्ड मध्ये आरबीआय आणि गव्हर्नमेंटचा कसा इक्वल स्टेक आहे. दोन हजार सतराचा एक अमेंडमेंट बिल जो आहे नाबार्डचा पारित झाला होता, त्याच्यामध्ये गव्हर्नमेंटने पाच हजार करोड पासून ते जवळजवळ तीस हजार करोड स्वतःची इन्व्हॉल्वमेंट इतकी वाढवली होती. आणि एक प्रकारे आरबीआयचे जे शेअर्स होते ते फिफ्टी वन पर्सेंट जे होते ते एकोणीसशे एक्क्याऐंशी ला होते, परंतु दोन हजार सतराच्या ऍक्टमध्ये गव्हर्नमेंटचे शेअर जे आहे ते फिफ्टी वन पर्सेंट झाले. आणि याच्यामध्ये आरबीआय आणि दोघं पण आरबीआय आणि नाबार्ड दोघं पण कोऑपरेशननी याच्यामध्ये काही स्कीम्सला वर्क करतात हे पण आपण बघितलं. आणि याच्यामध्ये नाबार्डचं जर आपण कंपोजिशन आताच पाहिलं की याच्यामध्ये नाबार्डमध्ये एक चेअरपर्सन असतो. कंपोजिशन आपण नाबार्डचं पाहिलं तर एक चेअरपर्सन, तीन डायरेक्टर, डायरेक्टरमध्ये रुरल इकॉनॉमिक्स, रुरल एरियाच्या संबंधित इकॉनॉमिक्स कुणाचं चांगलं आहे, डेव्हलपमेंट कुणाच्या एक्सपिरियन्स चांगला आहे, कॉटेज इंडस्ट्री, स्मॉल स्केल इंडस्ट्रीचे डायरेक्टर याचे मेंबर्स असतात. आणि बाकीचे जे काही डायरेक्टरची नेमणूक आरबीआय करतं तर काहीची जी आहे की सेंट्रल गव्हर्नमेंट करतं. आता बघा, long term irrigation fund, long term irrigation fund अशा पद्धतीच्या फंडची निर्मिती म्हणजे एक प्रकारे नव्याण्णव इरिगेशन प्रोजेक्ट्सवर त्यांनी काम केलं आहे लॉंग टर्म इरिगेशन फंडनुसार. रुरल इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट फंड हे जे दोन्ही फंड्स आहेत हे नाबार्डच्या संबंधित आहेत. तशाच पद्धतीने प्रमाण प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण म्हणजे जास्तीत जास्त गरीब लोकांना घर बांधून देण्याचं काम नाबार्ड इन्फ्रास्ट्रक्चर असिस्टंट ने केलेलं आहे. त्याच्यासाठी वेअर हाऊस इन्फ्रास्ट्रक्चर फंड, त्यानंतर वेअर हाऊस म्हणजे कोल्ड स्टोरेजचं प्रमाण वाढावं त्यासाठी वेअर हाऊस इन्फ्रास्ट्रक्चर फंड म्हणून देखील एक फंड नाबार्डकडे आपल्याला जमा असलेला दिसतो. अशा पद्धतीने आपण नाबार्डची जी आहे ती माहिती बघितली. आणि आत्ताचे रिसेंट डेव्हलपमेंट कॉन्ट्रीब्युशन जर आपण बघितलं तर किसान क्रेडिट कार्ड, त्याबद्दल रुपे किसान कार्ड या देखील एक ऍडिशनल माहिती आपण याच्यामध्ये ऍड करू शकतो. आज पंतप्रधान मोदी काशी विश्वनाथ कॉरिडॉरचं लोकार्पण करणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सोमवारी काशी विश्वनाथ कॉरिडॉरचं उद्घाटन आणि लोकार्पण होईल. याच्यामध्ये महत्वाकांक्षी प्रकल्पाच्या निमित्ताने दिव्य काशी भव्य काशी देशाला दर्शन घडवण्याबरोबरच उत्तर प्रदेश विधानसभेच्या प्रचाराला चालना देण्याचं काम देखील मोदी यांनी यांचा उद्देश आहे. हा प्रकल्प उभारण्यासाठी जवळजवळ तीनशे एकोणचाळीस कोटी रुपये हे खर्च केलेले आहेत. त्याद्वारे पर्यटन, तीर्थस्थानात चालना याची अपेक्षा आहे. तसेच गंगा नदीवरील प्रेक्षणीय आणि ऐतिहासिक असे दशाश्वमेध घाटाजवळ काही काशी विश्वनाथ बारा ज्योतिर्लिंगाचे मंदिर आहे. या कार्यक्रमामुळे वाराणसीत एक प्रकारे उत्साहाचं वातावरण सगळ्यांना दिसून येत आहे. त्यानंतर आपण पीआयबीच्या काही इम्पॉर्टंट न्यूज बघूया.
याच्यामध्ये ग्लोबल मिथेन इनिशिएटिव्ह, याच्यामध्ये हा जो प्रोजेक्ट आहे इंडिया प्लस कॅनडाचा इनिशिएटिव्ह लिडरशिप मीट झाली, याच्याबद्दल ग्लोबल मिथेन इनिशिएटिव्ह. मिथेन हा जो आहे तो ग्रीन हाऊस गॅस आहे, त्याचं कंपोजिशन सी एच फोर आहे आणि हा ग्रीन हाऊस गॅस म्हणून पण ओळखला जातो. आणि अँथ्रोपोजेनिक म्हणजे मानवाच्या कृतीद्वारेच हा जो गॅस आहे तो सर्वीकडे पसरतो. आणि साठ टक्के जे प्रमाण आहे की मॅनमेड वस्तूपासूनच जो आहे की एक प्रकारे ह्युमन ऍक्टिव्हिटीज मधूनच जो आहे मिथेन सगळीकडे पसरतो, ज्याच्यामध्ये land fills, oil, natural gas system, agriculture ऍक्टिव्हिटीमध्ये, industrial प्रोसेसमध्ये वेस्ट वॉटर ट्रीटमेंट करताना जो मिथेन आहे तो प्रसारित होतो. आता हे जे ग्लोबल मिथेन इनिशिएटिव्ह जो आहे त्याच्यामध्ये एक व्हॉलंटरीली गव्हर्नमेंटने एक प्रकारे व्हॉलंटरीली इंटरनॅशनल पार्टनरशिप केली आहे पंचेचाळीस कंट्रीज बरोबर. ओके, इंटरनॅशनल पार्टनरशिप पंचेचाळीस कंट्री बरोबर, त्याच्यामध्ये युएसए देखील आहे प्लस कॅनडा पण आहे. ओके, या पार्टनरशिपमध्ये युएसए पण आहे प्लस कॅनडा पण आहे ग्लोबल मिथेन इनिशिएटिव्ह मध्ये. आणि एक प्रकारे या फॉरमचं ग्लोबल मिथेन इनिशिएटिव्ह जो फॉरम आहे यांचा मेन उद्देश काय की ग्लो मिथेनचं इमिशन जे आहे ते कमी करणं, अँथ्रोजेनिक ऍक्टिव्हिटी मधून जे इमिशन होत आहे त्याला कमी करणं. आणि हा जो फॉरम आहे ग्लोबल मिथेन इनिशिएटिव्ह, हा जो फॉरम आहे तो दोन हजार चार ला तयार करण्यात आला होता. आणि एक प्रकारे इंडिया जो आहे त्याचा स्थापनेपासूनच त्याचा मेंबर राहिलेला आहे. फोकस एरियाज आहेत की coal mining, municipal waste, municipal waste water अनेक फोकस एरिया याच्यामध्ये आपल्याला दिसतात. आता आपण हा क्वेश्चन खूपदा विचारलेला आहे की ग्रीन हाऊस गॅसेसमध्ये कोणत्या कोणत्या गॅसेसचा समावेश होतो. तर ग्रीन हाऊस गॅसेस, हरित ग्रह वायू, हरित ग्रह वायूमध्ये काही गॅसेस आपण बघूया की C O two, okay, then N two O, nitrous oxide, then sulphur hexafluoride, then perfluorocarbon, hydrochlorofluorocarbon, अशा पद्धतीच्या गॅसेसचा जो आहे तो ग्रीन हाऊस गॅसेसमध्ये एक प्रकारे समाविष्ट होतो. नेक्स्ट इम्पॉर्टंट प्रोजेक्ट न्यूज आहे शरयू नचर नॅशनल प्रोजेक्ट. आता सध्या प्राईम मिनिस्टरनी जो न्यूज मध्ये काय आहे तर सरयू नहर नॅशनल प्रोजेक्टचं इनॉग्रेशन केलं आहे. एक प्रकारे या प्रोजेक्टमध्ये इंटरलिंकिंग केली जाणार आहे रिव्हरची. कोणत्या कोणत्या रिव्हरची इंटरलिंकिंग केली जाणार आहे? तर interlinking of Ghaghara, Saryu, Rapti, Bainganga and Rohini या नदीची जी आहे ती इंटरलिंकिंग करण्यात येणार आहे. आणि यामुळे एक प्रकारे नऊ डिस्ट्रिक्ट जे उत्तर प्रदेशचे आहे या इंटरलिंकिंग ऑफ प्रोजेक्टमुळे नऊ डिस्ट्रिक्ट उत्तर प्रदेशचे जे आहेत श्रावस्ती, बलरामपूर, गोंडा या एक्सेट्रा याच्यामध्ये त्यांना पाण्याचा पुरवठा भेटणार आहे. इरिगेशनला म्हणा किंवा फार्मर्सला वॉटर म्हणा किंवा पिण्यासाठी पाणी म्हणा, तर या प्रोजेक्टचे इंटरलिंकिंगला सरयू नचर नॅशनल प्रोजेक्ट हे असं म्हटलं गेलेलं आपल्याला दिसतंय.
नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, युएन यांनी ऑब्झर्वर स्टेटस मिळालेला आहे. U N confers observer status of International Solar Alliance. आता याच्यामध्ये युएन जनरल असेंब्लीने कॉन्फर केले की observer status to International Alliance. Observer status एक जो असतो, एक प्रिव्हिलेज असतो granted by some organization to non members. यांना नॉन मेंबर्सला एक प्रकारे प्रिव्हिलेज दिला असतो की नॉन मेंबर, ज्या कंट्रीज मेंबर नाही आहेत त्या कंट्रीजला एक प्रकारे प्रिव्हिलेज दिला जातो की पार्टिसिपेट करा ऑर्गनायझेशन ऍक्टिव्हिटीजमध्ये. आणि इंटरनॅशनल सोलार अलायन्स जी आहे, इंटरनॅशनल सोलार अलायन्स जी आहे, तर याच्यामध्ये एकशे एकवीस कंट्रीज आहेत आणि त्याच्यामध्ये मोस्ट सनशाईन कंट्री म्हणजे ज्या आपण कर्कवृत्त आणि मकरवृत्ताच्या मध्ये येतात तशा कंट्री जास्त आहेत. Most being sunshine countries which lies either completely or partly Tropic of Cancer and Tropic of Capricorn. Primary objective काय आहे अलायन्सचं की एक प्रकारे efficient exploitation of solar energy करावे, की ज्या पद्धतीने सोलार एनर्जीला वाढवावं की फोसाईल फ्युलची गरज आपल्याला पडली नाही पाहिजे. हा एका I S चा ऑब्जेक्टिव्ह आहे आणि ऑब्झर्वर स्टेटस आता त्याला युएन ला भेटलेला आपल्याला दिसतंय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ग्लोबल हेल्थ सिक्युरिटी इंडेक्स बद्दल. आता याच्यामध्ये ग्लोबल हेल्थ सिक्युरिटी इंडेक्स जो आहे तो first comprehensive assessment benchmark आहे की हेल्दी सिक्युरिटी किती आहेत, आपल्या हेल्थच्या सिक्युरिटीज कुणाकुणाकडे किती आहेत अँड रिलेटिव्ह कॅपेबिलिटी किती आहे, रिलेटिव्ह कॅपेबिलिटी किती आहे, अशा पद्धतीने हा इंडेक्स कॅल्क्युलेट केला जातो. It is a project of John Hopkins Center of Health Security and Nuclear Threat Initiative Economics Intelligence Unit. याच्यामध्ये हा जो प्रोजेक्ट आहे ग्लोबल हेल्थ सिक्युरिटी इंडेक्स काढण्याचा, तो John Hopkins Center for Health Security and the Nuclear Threat Initiative Nuclear Threat Initiative and Economic Intelligence Unit यांनी दोन हजार एकोणीसला हा प्रोजेक्ट जो आहे तो लॉन्च केला होता. याच्यामध्ये आता ह्याच्यामध्ये पॅरामीटर्स काय आहेत ग्लोबल हेल्थ सिक्युरिटी इंडेक्सचे? तर याच्या ग्लोबल हेल्थ सिक्युरिटी इंडेक्सचे पॅरामीटर काय आहेत की तुमचं प्रिव्हेन्शन तुम्ही कशा पद्धतीने करू शकता आजारांपासून, त्याच्यानंतर डिटेक्शन आल्यानंतर डिटेक्शन आणि रिपोर्टिंगचा आधार याच्यामध्ये घेतलेला आहे. त्यानंतर रॅपिड रिस्पॉन्स कशा कशा पद्धतीचा तुम्हाला येतो, लोकांना मिळतो, हेल्थ सिस्टीम कशी आहे, हेल्थ सिस्टीम कोऑपरेटिव्ह आहे का, इंटरनॅशनल नॉर्म्सला कशा पद्धतीने देशामध्ये जपलं जातं, रिस्क इन्व्हॉर्मेंट किती आहे, की बऱ्याच जणांचे प्राण जे आहेत की एक हॉस्पिटलमध्येच बऱ्याच जणांचा मृत्यू होतो, अशा पद्धतीने ग्लोबल परफॉर्मन्स जो आहे तो कॅल्क्युलेट केला जातो. आणि भारत भारताचा जो स्कोर आहे त्याच्यामध्ये एक प्रकारे thirty eight point nine out of hundred एवढा स्कोर भारताचा आला आहे. आणि भारताचा मागच्या दोन हजार एकवीसचा स्कोर हा आहे. दोन हजार एकोणीसच्या कम्पॅरिझनमध्ये दोन हजार एकोणीसच्या कम्पॅरिझनमध्ये हा स्कोर कमी दिसतो की चाळीस पॉईंट दोन टक्के होता जो स्कोर दोन हजार एकोणीसला, त्याच्यामध्ये आता आपल्याला स्कोर जो आहे तो घटलेला दिसतो. आणि आपल्या भारताच्या ज्या नेबरिंग कंट्रीज आहेत बांगलादेश, श्रीलंका, मालदीव यांचा स्कोर आपल्याला वाढलेला दिसतो, पण भारताचा कोड कोविड नाईन्टीन आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर एक प्रकारे घटलेला आपल्याला दिसतो. ओके ओके फ्रेंड्स, आपण अशा पद्धतीने आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया विथ नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज. तोपर्यंत thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to our channel.